Preview.
थांब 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 थांब.
थांब थांब थांब. नको वीज करू नको.
फिरलंय माझं
त्या शिंगाला पुढं कसलं आहे कपाळाला.
कपाळाला बेंद्राचं.
नमस्कार, मी मनोज पवार. पवारवाडी गावात काल माझा मित्र गवत कापण्यासाठी गेला असताना त्याला दोन रानरेडे आढळून आले. त्यांनी लगेच माझ्या मित्रांना व मला कॉल केला. आम्ही घटनास्थळी पोचलो असता आम्हाला तिथे कधी न पाहिलेले असे दोन रेडे दिसले. महत्त्वाचं म्हणजे ते एक रेडा खूप मोठा होता. त्या शिंगाच्यामध्ये मोठं ही काय म्हणते त्याला गट्टू होता असा मोठं, त्याची शिंग ही खूप लांब होती. आणि कधी न पाहिलेले प्राणी पहिल्यांदाच गावात दिसल्यामुळे माणसांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे प्राणी पिकांची नुकसान करण्याची जास्त शक्यता असल्यामुळे लोकांनी त्यांना काल हकलवण्याचा प्रयत्न केला, परंतु ते परत येण्याची शक्यता दिसून येत असल्यामुळे गावातल्या लोकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. आजपर्यंत कधीही असे प्राणी आढळून आले नाहीत. गावामध्ये पहिल्यांदाच हे प्राणी आढळून आल्यामुळे लोकांनी कु हे प्राणी कुठून आले असावेत असा विचार केला, परंतु काहीच कुणाला काहीच कळलं नाही कुठून हे प्राणी आले असतील. पहिल्यांदाच वाडीमध्ये हे प्राणी आलेले आहेत. आणि फक्त इतर प्राणी म्हणजे वाडीत आम्ही फक्त वाडीत रानडुक्कर आणि इतर किरकोळ प्राणी बघितलेले आहेत, पण पहिल्यांदाच हे रानरेडे गवे पहिल्यांदाच आढळून आलेले आहेत आमच्या भागात. त्यामुळे लोकांनी रानात जायचं म्हणजे विचार करतायत लोक. रानात जाताना भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे लोकांच्या. संध्याकाळचं रात्रीचं रानात जायचं का नाही लोक विचार करू लागले आहेत. वन विभागाने याची दखल घेतली पाहिजे. वन विभागाला सांगितलेलं नाही अजून, पण वन विभागाला सांगितल्यावर वन विभाग याची दखल घेतील अशा आशा बाळगतो आम्ही.